तर आता आहे ना संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आमची सगळी कामं वगैरे झाली घरातली आणि आता आम्ही चाललो आहे तुरीच्या शेंगा आणायला. मी, पिकू आणि काशी आहे. तर इथे बघा मामीने ना मका वाळत घातले. बघा मामीची मका इथे एवढे ना वाळत घातले घराच्या पाठीमागं. आणि इथं पिकू आणि काशी आणि मी, आम्ही तिघीजणी चाललोय. बोरं पण बघायचे आहेत आणि पेरू पण आणायचे आहेत आणि काय गा तुरीच्या शेंगा. चला आता.
इकडे बघा ना, ए पिकू, पा दे ग, पा दे ना.
<laughs> टाटा. चला.
हाय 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 कर हाय. मी चालली.
इथं पण घातली का मका? ही काकीची का?
नाही, आपलीच आहे.
आप्पांकडनं आणले वाटते हे. काल आणलं ना?
ते आपलंच नेलतं आपण.
ते म्हणत होते की हे केलं म्हणून त्यांचं आणलंय म्हणून. मग काकीची कुठे? ए नको सोडू त्याच्यात, ती खेळायला सगळीकडे इकडे तिकडे करून टाकेल. तिकडं पण घातले मग का? एवढीच आहे का?
हा.
बोर कुठे? ही काय बोर इथं अजून इथे एक होती ना.
ती गोड. ते पण आहे इकडे.
चल पटापट, 4 वाजले. तरी बघा ही आहे बोर, ही लय गोड आहे. काशी म्हणते गोड आहे बोर म्हणून.
गोड आहे.
हां, गेल्या वर्षी खाल्ली होती की ती. पिकू थांब तू तिथं, मी तुला देते. पण तू खाऊ नको, तुला सर्दी होती, खायचं नाही तू.
पकडा.
खालती उचलते का? वरती आहेत ना. ही काय?
जरा.
इथे बघा आता आलोय आम्ही मामाच्या शेतात. इथं मोठी चिंच आहे, पण इथल्या चिंचाला काय चिंचा जवळच नाही, सगळ्या वरती वरती आहेत. तर आता तुरीच्या डाळी काढते. इथं काशी काढायला लागली तुरीच्या डाळी, <laughs> तुरीच्या शेंगा.
तुरीच्या डाळी नाही, तुरीच्या शेंगा.
<laughs> मला मुंबईला न्यायच्या आहेत, कारण मी पोपळला खाल्ल्या ना, मस्त लागल्या शिजवलेल्या. म्हटलं न्यावं मुंबईला. आणि पिकू पण आवडीने खात होती, तर म्हटलं न्याव्या थोड्याशा खायला. तर किती मिनटं शिजवायचं आहे का? 10-15?
आपल्याला मला आवडत नाही, मी बनवत बी नाही.
मामीला विचारायला पाहिजे.
मामीला, आजीला. आजीला काय मिनिटं कळणार आहेत?
हां, मामीला विचार.
मामीला.
सकाळी शिजवल्या होत्या मावशीने, मस्त लागल्या.
छान लाग.
पिकूनी खाल्ल्या सोलू सोलून.
मला नाही आवडत.
काय चांगल्या लागतात यडी.
पण नाही ना आवडत.
नको खाऊ, चांगल्या गोष्टी खायचीच माहीत नाही तुला. चला आता आम्ही इथे तुरीच्या शेंगा काढतो. तरी त्याने एवढ्या शेंगा तोडल्या काशीनं. आणि आता आम्ही चाललोय पेरू आणायला. आणि पिकूला बघ कसं घेतलंय वरती. <laughs> ती डान्स करते. अगं नाचती वरती ती. चल.
नाच ना.
माना उघडल उद्याला तुझी, नाचायचं कळल मग कॉलेजला. उद्या शनिवार आहे ना? ते एक मांजर पण आहे पुढं, कुणाचं आहे? आपलं आहे का? ए चांगलं नाही पेरू कुठं आणती. पेरू बघा भेटले काशीला.
मी खाऊ, मी
आधी बघ पहिला खोलून किड्यात काय. मांजर दिसलं पिकूला. आणि चिंचेच्या झाडावर चिंचा बघा किती आहेत, पण कच्च्याच आहेत सगळ्या. भरपूर आहेत हा चिंचा, पण कच्च्या आहेत. पिकलेली खायला मस्त वाटतं है ना? कच्चीला मीठ लावून खाल्लेलं चांगलं वाटते. ते एक माबाज पुढे गेलं पळाल. बघ किती चिंच आहेत.
घे चिंची एक, चल.
इथे आहे ना आम्ही आता हरभऱ्याच्या शेतात आलो इकडं. हे बघा दोघे जणी हरभरा खातात. पिकू मस्त आहे का?
हा म्हण.
चांगलं आहे, मस्त आहे. <laughs> तिच्या पायाला लागले दाखवती.
मी सांगितलं होतं तुम्हाला इथं अण्णा का आंबा लागते पायाला म्हणून.
<laughs> एवढं मोठं शेत आहे हरभऱ्याचं, तिकडून तिथपर्यंत आणि इकडून एवढंच आहे काय, एवढं मोठं आहे. ए मधी मधी काय आहे मका? हां ज्वारी.
ज्वारी.
हरभरा मस्त लागते खायला.
मग खावा ना.
जाऊया आपण पेरू आणायला पहिला.
पेरू चोराय जायचे.
तर लय लांब ना आलो बघा आम्ही, तिकडनं आलोय, तिकडनं आलो एकदम शेवटच्या टोकापासनं.
1 किलोमीटर.
1 किलोमीटर आलोय पेरू घ्यायला. अय पडशील.
नाचा. धर.
कर डान्स कर.
डान्स कर दरे, नाच ग.
पिकू डान्स कर. पिकू ते दे म्हणती पहिलं खायला, तू डान्स बिन्स नंतर. गोड चव लागली तिला आता.
मी सांगितले ना तिला लय आवडले म्हणून.
हो हो, पडशील. मस्त आहे का? चांगलं आहे?
हा म्हण.
खाऊ आहे.
धर.
तर आम्ही आहे ना येऊन इथं हरभऱ्याच्या शेतात थांबलो होतो आणि तोपर्यंतच आहे ना ते पण यायला लागलेत. मागून फोन केला होता कुठे आहेत म्हणून. कुठे गेले?
आले की.
गायब. हे बघा आल्या आल्या आल्या,
इधर आओ. इकडून या रस्त्याने.
धावत धावत आले ते.
हळू हळू.
घास आहे का ते?
गवतला घास बोलतात का? कशाला यायला कुणी सांगितलेलं मग? झोप, आम्ही आलो तेव्हा उठवलं होतं की चला म्हणून.
काय ग?
कशाला झोपले मग?
एवढा धुम भरला.
किती घाबरत आलो, मला भीती वाटते असल्या घासा बिसामध्ये पाय टाकायला पण.
लॉकडाऊन मध्ये असे पाय करून पळायचे.
हो.
चला आता पेरू आणायला जायचे.
तिथं झोपायला.
तिकडं सोन्या पण आहे.
कुठे आता? होय.
हे पिकू ये नाही माझ्याकडे आता.
का?
जा पप्पाकडे जा.
या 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 या.
वरती मानेवर बसवा तिला आणि घ्या. हमई तिकडे हमई.
अम्मा कुठे बघितलं काही ना?
ती काय सोन्याची गाय तिकडे.
होय.
हम्म.
चला मग लवकर पटापट.
ए, आपल्याला इकडे जायचं, काशी तिकडे कुठे चालली?
अहो, पेरूकडे जायचंय ना.
हा, मग तिकडून का?
मग आपल्याला
मग इकडंच रोड आहे ना पेरूचा.
मग चल. मला मग अशी म्हणली इकडनं जायचंय.
आपल्याला फिश घ्यायचं होतं ना?
काय घ्यायचंय?
मामीला सांगू ना.
सांग जरा फोन करून.
काय घ्यायचंय?
फिश.
सांगते की फोन करून. आम्ही आहे ना इकडे पेरूच्या शेतामध्ये चाललोय. तरी ते ना मधीच आहे ना, कशाचं झाड आहे? खैराचं. त्याच्यावर चिमणीचं झाड आहे.
अंदर व्हायच्या आधी चला.
खैराचं झाड आहे आणि त्याच्यावर ना चिमणीचं घरट आहे. मस्त वाटतंय ते. आणि हे पण आले आता आमच्यासोबत. पिकूला घेतलंय वरती. <laughs> ती हात करते बघा.
या झाडाच्या पुढे.
तर आता आहे ना आम्ही इकडे पेरू काढायला आलोय. हे बघा किती मोठं रान आहे पेरूचं. मस्त पेरू आहेत बघा.
छान आहे ना?
दिसायलाच मस्त वाटतं एवढं.
खायला पण मस्त आहे.
किडे नसतात ना?
नाही.
आणि इकडे पाणी पण चालू केलं. पाणी लावतात का आता पेरूला? आता पण?
हो का ताई?
वाव, मस्त आहेत पेरू.
पकडा.
ते आणि पिकू आहे ना बाहेर थांबले. पिकूला वरडत होती. तिला म्हटलं बाहेर थांबत, तिकडे शेरड आलेत ना, त्यांच्यासोबत नेले तिकडं बघायला.
तिला सांगितलं चोरी करायची.
तर आता पेरू वगैरे ना आमचे काढून झालेत आणि आता आम्ही घरी चाललोय. आणि पेरू बघा किती मस्त आहे. आतमध्ये ना खूप लाल लाल आहे आणि चव तर इतकी मस्त आहे ना, गोड गोड लागते मस्त पेरू. हे बघा पिकू पण रडते खायला. तिला तोंडात दिलंय तरी पण बोलते दे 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 म्हणून. इतका मस्त लागतोय. तर चला आता आम्ही घरी चाललोय. चला. पिकू आहे ना ते पेरू वगैरे सगळं खाल्लं आणि आता झोपली बघा रानातच. चालता चालता झोपली. दुपारी झोपली नाही होती नाही, गाडीवर थोडा वेळ झोपली होती फक्त पोपळजवर नाही येईपर्यंत, आणि आता झोपले. आता घरी गेल्यावर लगेच उठल. आणि इथं आहे ना कॅनेलचं काम चालू आहे. कॅनेलच आहे ना इथं, कॅनेलचं काम चालू आहे. आता आलं आमचं घर पण जवळ.